आज शिवरात्रीच्या निमित्तानं निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या कार्यालयामध्ये मीटिंग संपन्न झाली. निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशनमध्ये प्रत्येक पत्रकाराचा वाढदिवस साजरा करण्यात येतो. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदवड तालुका अध्यक्ष परवीन बागवान यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच नवीन पदाधिकारी यांना नाशिक जिल्हा संघटक शोएबभाई शेख व मुज्जूभाई शेख नाशिक शहर संघटक असे दोन पदे देण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश गांगुर्डे व कोमल गांगुर्डे यांनी केलं. तसेच इम्रानभाई शेख यांनी चांदवड तालुका अध्यक्ष परवीन बागवान मॅडम यांनी निर्भिड ज्योत कार्यालयात केक कापून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. निर्भिड ज्योत अन्याय अत्याचार निर्मूलन संघाच्या प्रदेश उपाध्यक्ष रोहिणीताई वाघ तसेच मनोज भावसार, इम्रान शेख, निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशन व रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे अध्यक्ष तथा मुख्य संपादक योगेश घोलप, प्रसिद्धी प्रमुख प्रकाश गांगुर्डे, नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष कोमल गांगुर्डे, किरण चव्हाण, कैलास गावित हे उपस्थित होते. सर्वांनी परवीन बागवान यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या वतीने आपले नवीन नव नवीन नियुक्त पदाधिकारी मुजीब इक्बाल शेख यांची जिल्हा संघटक म्हणून आपण नियुक्ती करण्यात येत आहे. त्या सं त्यांना आपल्या संस्थेचे संस्थापक गोलब सर व इम्रानभाई शेख व मनोजभाई आणि मी स्वतः आम्ही सगळे मिळून त्यांना नियुक्तीपत्र देत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
हो, चला.
Yes sir.
महामंडळाचे. त्याच्यामुळे काम लवकर झालं.
वाढदिवसानिमित्त शोएबभाई शेख आणि मुजीबभाई शेख यांना नियुक्तीपत्र देऊन रोखठोक पोलीस टाईममध्ये त्यांना नियुक्त केलेले आहे. त्यांचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद देते व त्यांनी आपले काम पुढील वाटचालीस भावी शुभेच्छा देते. धन्यवाद.